या तर आता मी आपल्यास दाखवतो आपलं जिमखाना मैदान सावंतवाडीचं जे आहे ते. हा एवढा मोठं परिसर, एवढं मोठं ग्राउंड हे क्रिकेटसाठी आपण वापरतच असतो. याचा आता वापर आपण ॲथलेटिक्सच्या इव्हेंटसाठी म्हणजे 100 मीटर, 200 मीटर म्हणा, लाँग जम्प आणि मुलांना व्यवस्थित जे गरज आहे आज कशाची, तर ह्या माझ्या धरती मातेची गरज आहे. आजकाल जसं मी आपल्याला मगाशी बोललोच आहे, सगळीकडे काँक्रिटीकरण झालेलं आहे. ते त्यामुळे मुलांना पडल्यामुळे पालकांना काय होतं की मुलं पडली कुठंतरी तर ते कुठेतरी इंजुरी होतात. कारण की हार्ड सरफेसवर जेव्हा तुम्ही पडतात तर तुमचं बोन्स जे आहेत ते क्रॅक होण्याची पूर्ण शक्यता असते. परंतु ही जी जमीन आहे ना, ही जी जमीन आहे ती जमीन एवढी म्हणजे आपल्याला जसं म्हणतो नाही का, धरती माता आपल्याला अलगद घेत असते. कसं हे आपण ह्या ग्राउंडचा पूर्ण वापर करणार आहे मुलांच्या पोस्टसाठी म्हणा किंवा त्याच्या करिअर घडवण्यासाठी. तर तुम्ही ह्या एवढ्या सुंदर अशा ह्या ग्राउंडसाठी आम्हाला आपली मुलांना आमच्या अकॅडमीमध्ये पाठवा आणि त्याचा लाभ द्या. निश्चितच तुमची मुलं पुढच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये शालेय नक्कीच ते सिलेक्ट होतील आणि ते कुठेतरी परफॉर्म, चांगला परफॉर्म आणि त्यांचं नाव, पालकांचं नाव प्लस शाळेचं नाव असं एकत्र. आणि मग हळूहळू तुम्हाला माहीतच आहे की आपण जिल्ह्याचं नाव, त्यानंतर आपल्या राज्याचं नाव आणि शेवट आपला देश आणि देशाचं नाव. मला असं वाटतं लवकरच मी खूप काही बोलत आहे किंवा खूप एक्सेप्टेशन ठेवत आहे, खूप हे ठेवत आहे, परंतु सुरुवात कोणीतरी केली पाहिजे होती. माझ्या मनामध्ये ही एक संकल्पना आलेली आहे. तर ह्या संकल्पनेला मला बूस्ट करण्यासाठी म्हणा किंवा हे करण्यासाठी अशा मुलांची आणि पालकांची साथीची गरज आहे. नक्कीच तुम्ही मला साथ द्याल आणि माझ्यावर विश्वास दाखवाल. माझ्यावर म्हणजे मी एकटाच नाही, आमचं एक चांगलं ग्रुप आहे पूर्ण, आम्ही त्याच्यामध्ये काम करत आहोत. तर तुम्ही नक्कीच या आणि ह्या सर्व एवढ्या सुंदर अशा ग्राउंडचा लाभ घ्या. धन्यवाद. Thank you. पुन्हा भेटूया.